हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_2_jawa. तर सकाळची वेळ आहे आणि आम्ही फ्रेश वगैरे होऊन इथं सकाळच्या स्वयंपाकाला लागलेलो आहे. आणि उभा राहून राहून रुपालीचे पाय वगैरे दुखत असतात, त्याच्यामुळं आई तिला प्रत्येक वेळी म्हणतात की मी लाटून देते खाली, तू वरती शेक असं, किंवा मग तू लाटून दे खाली बसून, मी वरती शेकते, असं चालू असतं त्यांचं. दोघे एकमेकींना करतात वगैरे हेल्प. पण माझं कसं आहे, माझं बसून मी करू शकते हे भाजीची तयारी, म्हणजे हे करू शकते आणि तयारी झाल्यानंतर मग किचनवरती गॅसवरती करू शकते. आणि आमच्या इथं गप्पा वगैरे चाललेल्या आहेत, चहा वगैरे झाला आहे सकाळचा आणि गप्पा चाललेल्या आहेत हे करता करता, बोलता बोलता. तर मी भाजीची तयारी करते, खोबरं वगैरे चिरत बसले आणि आईन त्या चपात्या वगैरे करत बसल्यात. आणि तसंच आई आम्हाला सांगत पण होत्या काही गोष्टी, इथं काय झालं किंवा काय. मी कालच आलेली आहे आणि रुपाली परवा दिवशी आलेली आहे, तर त्याच्यामुळे आम्हाला एवढं काही माहीत नाही. तसं फोनवरती त्या सांगतच असतात काही काही. आणि नंतर मग घराची तयारी किंवा घर जे बनवलेलं आहे कर्जतचं त्याच्याबद्दल सांगत होत्या, किंवा अजून काय बनवायचं ह्याच्याबद्दल सांगत होत्या. तसं आम्ही जास्त फोनवर बोलत नाही, पण जेव्हा भेटेल तेव्हा मग आई सांगत असतात की असं तसं. तर आमच्या चालल्या आहेत नॉर्मली अशा गप्पा. तर त्यानंतर ना मला एका अशा ह्याच्यावरती बोलायचं, एका विषयावरती, आणि जो खूप महत्त्वाचा पण आहे आणि ज्याच्याबद्दल भरपूर लोकांना म्हणजे हे गैरसमज आहे की काय आहे मला नाही माहिती, पण लोकांचे तोंड आहे ना असं तोंडाला हात नाही लावतायत. समजा समोरचा माणूस जर मारत असेल आपलं, त्याचा हात तरी आपण धरू शकतो, पण लोकांचं तोंड, त्यांच्या तोंडातून काय जाईल, कधी जाईल, कोणते कसे विचार असतील हे सुद्धा मी सांगू नाही शकत आणि आपण कोणीच नाही सांगू शकत की कधी काय बोलतील. आणि हे असं कधी काय बोलल्यामुळे ना कोणाला कसा त्रास होईल हे त्यांना नाही समजू शकत. ज्याची जी चुकी नसते ना त्याला ते जर भोगायला लागले ना मग तो त्रास त्यांना होतो. हे लोक नाही का उचलली जीभ लावली टाळायला असं काहीतरी बोलत असतात. तर ती गोष्ट मी आज सांगते. नातेवाईकांमध्ये आता आमच्या घरात तुम्हाला काय चालू आहे हे माहीत आहे, सध्या तरी काय परिस्थिती आहे हे माहीत आहे, काय चालू आहे, पण डिटेलमध्ये माहीत नाही की नक्की काय झाले किंवा काय आहे. तर त्याच्याबद्दल थोडंसं आहे. आणि मला काय म्हणजे त्याच्याबद्दल बोलण्यात मला इंटरेस्ट नाही, काडीचा इंटरेस्ट नाही, अजिबात नाही आहे. पण जिथं तिथं माझं नाव का खराब होतं हेच मला कळत नाही.
म्हणजे कुठं काही जरी झालं ना तरी हिच्यामुळंच झालं असेल किंवा ही शीतलनी केलं असेल किंवा तिनीच केलं असेल भरपूर. आणि हे ना आमचे व्हिडिओ बघणारे त्यांच्यातला त्यांना पण वाटतं. आणि आमचे जे नातेवाईक आहे, जवळचे असो लांबचे असो कुठले पण असो, त्यांना पण वाटतं. आता त्या आणि हा व्हिडिओ जो आहे तो नातेवाईकांसाठीच आहे. जे बोलले ना त्यांना खरं बरोबर कळेल की कोणासाठी मी व्हिडिओ काढला किंवा काय. आणि ऐकून ना मला खरंच खूप वाईट वाटलं की लोक मला असं समजतात किंवा नातेवाईक मला असं समजतात. माझा स्वभाव कसा आहे माहिती आहे का, एकदम असं तडकाफड बोलायचा, तोंडावर बोलायचं जे आहे ते. मग समोरच्याला राग आला तरी आहे, मी पाठीमागं असं हे नाही करत बसत, पाठीमागं बोलायचं नाही, जे आहे ते तोंडावर बोलायचं. त्याच्यामुळं भरपूर वेळा माझा राग येत असेल माणसांना, पण माझा स्वभाव असाच आहे. मी मागं काय म्हणतात चिखलफेक नाही करत बसत किंवा चाड्या करत नाही बसत. मला जे आवडतं ते तोंडावर बोलायला आवडतं स्पष्ट. तर त्याच्यामुळंच हे बोललं गेलं असेल मला. आता सध्या त्याला आमच्या घरातमध्ये हे चाललं आहे ना, तर त्यांचं असं म्हणणं की त्यांच्या छोट्या जाऊबाईला, म्हणजे आमची छोटी जाऊबाई आहे माझी, तर तिला मी पळवून लावलं किंवा ते माझ्यामुळेच भांडणं झाले किंवा काय असं त्यांना. आता ते कोणत्या कशा भाषेने काय बोललेत हे काय मला माहीत नाही, पण ते उडत उडत माझ्या कानापर्यंत आलं की हे असं असं तुझ्यामुळं झालं आहे किंवा तुझ्यामुळं झालं आहे असं म्हणतात. हां, तर माझं लग्न तिच्याबरोबर झालं आहे का, मला असं म्हणायचं, माझं लग्न तिच्यामुळं झालं आहे का, या शेवटची स्टेप घेईल ती, बरोबर? की नवरा बायकोच्यात काहीतरी भांडणं, काही गैरसमज काही झालं असेल त्याच्यामुळं चाललं असेल का? जावा जावांमध्ये भांडणं झाल्यानंतर माणूस टोकाचा निर्णय घेईल का? आणि तुम्हाला खरं सांगते, गेल्या दिवाळीपासून आमच्यात कोणतंच बोलणं नाही, काहीच नाही, काहीच नाही. मग कसं काय बरं? आणि ते झालं असेल, मग ते भांडणं पण नाही म्हणता येणार. दिवाळीच्या वेळेस जेव्हा भाऊजी इथं आले होते तेव्हा ते काहीतरी मी बोलले होते की एका हाताने टाळी वाजत नाही, दोघांची काहीतरी चुकी असेल, एवढा फक्त मी बोलले होते. आणि त्यात काय वावगं आहे, त्यात काय खोटं आहे? एका हाताने टाळी नाही वाजत एवढंच मी बोलले, बाकी दुसरं काहीच नाही बोलले. आणि त्याला हे लोक भांडण समजायला लागले. आणि ही गोष्ट तिला पण माहिती आहे, मला पण माहिती आहे, ही भांडणं झालेत का नाही आम्हाला, आमच्यात भांडणं झालेत का नाही, आणि कोणामुळं कुणी काय निर्णय घेतला आहे. हे मला अजिबात कोणाचं नाव वगैरे मला व्हिडिओमध्ये मेन्शन करायचं नाही किंवा कोणाच्या नावावरनं मला व्ह्यूज वगैरे मिळवायची अजिबात इच्छा नाही. फक्त माझं नाव इथं का लोक खराब करतात आणि का हे असं बोलतात हे मला काही कळत नाही. त्याच्यामुळं थोडंसं बोलण्याचा प्रयत्न आहे की काय काय भेटतं काय तुम्हाला, शीतलनी असं केलं, शीतल तसं करत असेल, ही मोठी जाव अशी, मोठी जाव तशी, तिच्यामुळंच असं. अरे काय म्हणजे माणसांनी म्हणजे आता मी माझं तर कुठला लांब लांबपर्यंत संबंध नाही आहे, कशाशीच लांब लांबपर्यंत संबंध नाही आहे अजिबात. मी ना कोणाला कॉलवरती बोलत आणि आई वगैरे ह्या अशा गोष्टी फोनवरती वगैरे आमचं चालतात ना, तरी मी ना जास्त नाही इन्व्हॉल्व होत त्याच्यामध्ये. नको आपल्याला आपलं नाही पटत ना, मला नाही बोलायचं त्याच्यावरती, त्या विषयावरती नाही बोलत. कोण बोलत असेल ना तर मीच बोलते की काय सारखा तोच सारखा तोच तोच विषय सारखा चघळायचं चघळायचं चघळायचं, मला नाही आवडत. जर समोर ती स्वतः व्यक्ती असेल तर मग ते बोलण्यात काहीतरी आहे, काहीतरी म्हणजे काही गोष्टी क्लिअर तरी होतात. पण आपणच आपलं तर्क वितर्क लावत राहायचं आणि हे जी आहे सवय खूप घाण आहे. ते सवय आपापले बदलल्या पाहिजेत. नातेवाईकांनी म्हणा किंवा कोणाचे दुसऱ्यांचे आपण जे तर्क लावतो, अरे हे असं झालं असं, तुम्हाला काय माहितीच नाही तर मग तुम्ही असे का तर्क लावता, असं दुसऱ्यांचं नाव का बदनाम करता? आणि आमच्या नातेवाईकांमध्ये ना सगळे व्हिडिओ बघतात माझे, सगळे एक पुन्हा एक सगळे व्हिडिओ बघतात. त्यांना सगळ्यांना सांगायचं आहे मला की ना माझा काही ह्याच्यामध्ये हात नाही किंवा काहीच नाही. आता समजा ह्या गोष्टी ज्या आहेत त्या एकदम नाजूक आहेत, त्याच्यामुळं आम्हाला पण कळतं की कोणत्या गोष्टी सोशल मीडियावर टाकल्या पाहिजेत, कोणत्या नाही टाकल्या पाहिजेत. आम्ही जे बोलायचो किंवा काय जे छोटे मोठे असायचे तर त्याच्याहून आमचे वाद व्हायचे नाही व्हायचे ते आमचं आम्हाला माहिती, तुम्हाला काय माहिती आहे का त्यातलं? ठीक आहे. पण ह्या गोष्टी ज्या आहेत त्या नाजूक आहेत, आम्हाला कळतं कोणाची इज्जत कशी आहे, कुठं काय म्हणजे कुठं कशाने काय होईल ते आम्हाला सगळं कळतं आहे. आम्ही काय लहान नाही आहेत, त्याच्यामुळं आम्हाला कळतं काय कसं वागायचं कसं नाही ते. त्याच्यामुळे आत्तापर्यंत तुमच्यापर्यंत नेमकं काय झालं, कशामुळं झालं, हे कोणता विषय आला नाही आणि तो आम्हाला आणायचासुद्धा नाही आणि तो आणेल का नाही ते आम्हाला नाही माहिती, पण आमच्या व्हिडिओमधून तो दिसणार पण नाही. पण ते दोघं जे नवरा बायको आहेत ते राहिले बाजूला, त्यांची भांडणं राहिले बाजूला, पण माझ्यावर काय आहे म्हणजे जे झालं असेल ते हिच्यामुळं झालं असेल, तीच लय आगाव आहे, तीच लय असं आहे, तिच्यामुळं तिने असं असं केलं, म्हणजे हे काय आहे? म्हणजे मी माझ्या जावेला पळवून लावलं, हे कुठला न्याय आहे? म्हणजे मला मग मी लावलं पळवून तर मग तिचा नवरा नव्हता का बोलायला, का बाबा तुम्ही माझ्या बायकोला भांडता किंवा का असं करता, ते नव्हतं का बोलायला? किंवा सासू सासरे नव्हते का, आमच्या घरातले मोठे कोण नव्हतं का बोलायला, बाई तू भांडणं भांड दोघी जण जावा भांडणं भांडणं करता, मग तुम्ही ऑलरेडी वेगळेच आहात, मग भांडणं का करता? पण पहिली गोष्ट ही आहे की माझ्यामुळं कोणी कुठं गेलेलं नाही, माझ्यामुळं कोणाची भांडणं झालेलं नाही, मी कोणाच्या मध्यस्थी नाही ना काही नाही. पण तरी पण हे लोकं का माझ्यावर नाव घेतात, का माझं नाव खराब करतात हे मला काही कळत नाही. आणि प्लीज तुमचे विषय येत नाही इथंच थांबवा आणि दुसऱ्या तुमचे पण डोकं गरम नका करू, तुमचे तर्क वितर्क आहेत ना, जे तुम्हाला जेव्हा कळायचं आहे ना तेव्हा कळेल नक्कीच. आणि आत्ताच मला हे असे काय म्हणतात ते हे असं बोलून माझं टेम्परेचर हलवू नका. आणि माझं जे डोकं एक तर आधीच मला भरपूर हे आहे, टेन्शन आहे, भरपूर ताण आहे डोक्याला. एक तर भरपूर आयुष्यात संकटं चालू आहेत आणि तुम्ही त्यात आग नका टाकू अजिबात. जे चाललं आहे चालू द्या, तुमच्यापर्यंत पोचतायत ना गोष्टी, मग तिथं तर्कवितर्क लावू नका, हिच्यामुळं हे झालं आणि तिच्यामुळं ते झालं. माझ्यामुळं कुणी कुठं गेलेलं नाही आणि कुणी कुठं जायची गरज पण नाही. आणि आतापर्यंत मी कोणाला असं हाकलून देण्यापर्यंत मी कधीच हे नाही केलं. ज्यांचं चांगलं होईल, माझ्यामुळं चांगलं व्हायचाच प्रयत्न केला मी, कोणाचं पण भलं करण्याचा प्रयत्न केला मी. असं कोणाच्या आग नाही लावत ना काडी नाही लावत ना काय नाही. कारण जे आपल्याला आहेत ना पाठी जे आहेत त्या पोटी पण आहेत, त्याच्यामुळं मी कोणाबद्दल असा निगेटिव्ह विचार करत नाही. उलटं मी समजवण्याचा प्रयत्न करते, उलटं मी तिच्याबद्दल तिची बाजू घेऊन सगळ्यांबरोबर भांडलेली आहे, सगळ्यांबरोबर भांडलेली आहे. आणि त्याच्यामुळंच मला वाईट ठरवतात घरचेसुद्धा. त्याच्यामुळे विचार बदला प्लीज.